नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नोंदणी व मुद्रांक विभाग भरती बघा शिपाई पदाचे बघा आतापर्यंत झालेले महत्त्वपूर्ण प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, बघा हे सर्व प्रश्न परीक्षेमध्ये विचारले गेलेले प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, लोकमान्य टिळकांनी खालीलपैकी कोणते वर्तमानपत्र हे सुरू केले होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दोन राहील, केसरी बघा हे वर्तमानपत्र लोकमान्य टिळकांनी सुरू केलेलं वर्तमानपत्र आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, नितीन गडकरी बघा हे खालीलपैकी कोणत्या खात्याचे केंद्रीय मंत्री आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील, नितीन गडकरी बघा हे केंद्रीय बघा रस्ते वाहतूक मंत्री, म्हणजेच ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, महाराष्ट्राचे बघा महाधिवक्ता खालीलपैकी कोण आहेत? महाराष्ट्र राज्याचे महाधिवक्ता खालीलपैकी कोण आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील, वीरेंद्र बघा सराफ हे महाराष्ट्र राज्याचे महाधिवक्ता आहेत. प्रश्न क्रमांक चौथा बघा, जागतिक शाश्वत विकास शिखर परिषद खालीलपैकी कोणत्या ठिकाणी संपन्न झाली होती? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, जागतिक शाश्वत विकास शिखर परिषद कोणत्या ठिकाणी संपन्न झाली होती? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दोन राहील, नवी दिल्ली बघा या ठिकाणी ही शिखर परिषद या ठिकाणी संपन्नही झाली होती. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, बॉक्साईटचे बघा सर्वाधिक उत्पादन खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये होत असते? बघा बॉक्साईटचे बघा सर्वाधिक उत्पादन खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये होत असते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील, ओडिसा बघा या राज्यामध्ये बॉक्साईटचं बघा सर्वाधिक उत्पादन हे होत असते. प्रश्न क्रमांक सहावा बघा, पहिला मुघल बादशाह खालीलपैकी कोण आहे? बघा पहिला मुघल बादशाह खालीलपैकी कोण आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा एक राहील बघा बाबर या ठिकाणी पहिला मुघल बादशाह आहे. प्रश्न क्रमांक सातवा बघा, पंचायत राज्याचे बघा एकूण किती स्तर आहेत? बघा पंचायत राज्याचे एकूण किती स्तर आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा एक राहील, बघा पंचायत राज्याचे बघा एकूण तीन स्तर आहेत, ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद. बघा हे तीन पंचायत राज्याचे बघा एकूण तीन स्तर आहेत. प्रश्न क्रमांक आठवा पहा, ज्या ठिकाणी बघा भरपूर पाऊस पडतो त्या ठिकाणी पुढीलपैकी कोणत्या प्रकारची मृदा आढळते? ज्या ठिकाणी भरपूर पाऊस पडतो त्या ठिकाणी खालीलपैकी कोणत्या प्रकारची मृदा आढळते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दोन राहील, ज्या ठिकाणी बघा भरपूर पाऊस पडतो त्या ठिकाणी प्रामुख्याने जांभी ही मृदा आढळते. प्रश्न क्रमांक नववा पहा, महाराष्ट्रामध्ये विचारले महाराष्ट्र राज्यामधलं पहिले मानवनिर्मित अभयारण्य खालीलपैकी कोणतं आहे? बघा महाराष्ट्र राज्यामधलं बघा पहिले मानवनिर्मित अभयारण्य म्हणजे सागरेश्वर हे महाराष्ट्र राज्यामधले या ठिकाणी पहिले मानवनिर्मित अभयारण्य आहे.
प्रश्न क्रमांक दहावा बघा, लोकसभेचे बघा विसर्जन खालीलपैकी कोण करू शकतात? बघा लोकसभेचे विसर्जन खालीलपैकी कोण करू शकतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दोन राहील, राष्ट्रपती बघा हे लोकसभेचे या ठिकाणी विसर्जन करू शकतात. प्रश्न क्रमांक अकरावा बघा, बेकिंग सोडा बघा यांचं रासायनिक सूत्र खालीलपैकी काय आहे? बघा बेकिंग सोडा म्हणजेच खाण्याचा सोडा यांचं बघा रासायनिक सूत्र खालीलपैकी काय आहे? बघा या ठिकाणी बेकिंग सोडा बघा रासायनिक सूत्र म्हणजे N A H C O three. बघा ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बारावा पहा, मराठा बघा मराठा साम्राज्याचे शेवटचे पेशवे खालीलपैकी कोण होते? बघा मराठा साम्राज्याचे शेवटचे पेशवे खालीलपैकी कोण होते? बघा बाजीराव दुसऱ्या या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तेरावा पहा, मानवी डोळ्यामधलं भिंग हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचं भिंग असते? बघा मानवी डोळ्यामधलं भिंग हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचं भिंग असते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दोन राहील, आभिसरण बघा भिंग या प्रकारचं या ठिकाणी मानवी डोळ्यामधलं भिंग असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चाणक्य हा खालीलपैकी कोणत्या राज्याचा या ठिकाणी प्रधान होता? चाणक्य हा खालीलपैकी कोणत्या राज्याचा प्रधान होता? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा एक राहील, चाणक्य बघा हा चंद्रगुप्त मौर्य या ठिकाणी या राजाचा या ठिकाणी प्रधान होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, एक एप्रिल हा खालीलपैकी कोणाचा स्थापना दिवस आहे? बघा एक एप्रिल बघा हा दिवस खालीलपैकी कोणाचा स्थापना दिवस आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दोन राहील, R B I Reserve Bank of India यांचा बघा एक एप्रिल हा त्यांचा या ठिकाणी स्थापना दिवस आहे. प्रश्न क्रमांक सोळावा बघा, बांबूची वने खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये या ठिकाणी अधिक प्रमाणामध्ये आढळतात? बघा महाराष्ट्र राज्यामध्ये विचारले बांबूची वने बघा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी अधिक प्रमाणामध्ये आढळतात? बघा चंद्रपूर बघा आणि गडचिरोली बघा या जिल्ह्यामध्ये बांबूची वने या ठिकाणी अधिक प्रमाणामध्ये आढळतात. प्रश्न क्रमांक सतरा बघा, केरळ या राज्याची प्रमुख भाषा खालीलपैकी कोणती आहे? बघा केरळ या राज्याची प्रमुख भाषा खालीलपैकी कोणती आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील, मल्याळम बघा हे केरळ या राज्याची या ठिकाणी प्रमुख भाषा आहे. प्रश्न क्रमांक अठरावा बघा, विद्यासागर बघा हा सेतू खालीलपैकी कोणत्या नदीवरचा सेतू आहे? बघा विद्यासागर हा सेतू बघा खालीलपैकी कोणत्या नदीवरचा सेतू आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा चार राहील, विद्यासागर हा सेतू हुगळी या नदीवरचा तो सेतू आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, भूपाल या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा भूपाल या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे?
बघा भूपाल म्हणजे बघा राजा. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपला योग्य समान अर्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक वीस बघा, घोडा या शब्दाचा बघा अनेक वचन या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. घोडा या शब्दाचं आपल्याला अनेक वचन या ठिकाणी करायचं आहे. बघा घोडे या ठिकाणी अनेक वचन या ठिकाणी असलेला तो शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पिल्लू नावाचा काळा कुत्रा होता या वाक्यामधलं आपल्याला विशेषण ओळखायचं आहे. पिल्लू नावाचा बघा काळा कुत्रा होता अशा प्रकारचं एक वाक्य आहे. या वाक्यामधलं विशेषण आपल्याला ओळखायचं आहे. बघा काळा बघा या ठिकाणी या वाक्यामधलं विशेषण राहील. प्रश्न क्रमांक बावीस बघा, संध्याकाळी मी गाणी ऐकतो आणि रियाज करतो. बघा हे वाक्य पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? बघा संध्याकाळी मी गाणे ऐकतो आणि रियाज करतो. बघा हे वाक्य बघा संयुक्त वाक्य या प्रकारचं हे वाक्य आहे. बघा बघा या ठिकाणी नोंदणी व मुद्रांक विभाग बघा दोन जुलैला बघा कोणत्या बघा दोन जुलैला या, या तारखेला कोणत्या प्रकारचे प्रश्न आले होते या ठिकाणी आपण खाली पाहूयात. बघा प्रश्न क्रमांक पहिला बघा, राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष खालीलपैकी कोण असतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील, उपराष्ट्रपती बघा हे राज्यसभेचे या ठिकाणी पदसिद्ध या ठिकाणी अध्यक्ष असतात. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, मानवी हृदय हे खालीलपैकी किती कप्प्यांनी बनलेले असते? बघा मानवी हृदय हे खालीलपैकी किती कप्प्यांनी बनलेले असते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील, मानवी बघा हे हृदय चार कप्प्यांनी बनलेले असते. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, आनंदीबेन पटेल या खालीलपैकी कोणत्या राज्याच्या राज्यपाल आहेत? आनंदीबेन पटेल या खालीलपैकी कोणत्या राज्याच्या राज्यपाल आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील, आनंदीबेन बघा पटेल या उत्तर प्रदेश या राज्यांच्या राज्यपाल आहेत. प्रश्न क्रमांक चौथा बघा, पियुष गोयल यांचा मतदारसंघ खालीलपैकी कोणता आहे? बघा पियुष गोयल यांचा मतदारसंघ खालीलपैकी कोणता आहे? बघा उत्तर मुंबई बघा पियुष गोयल यांचा या ठिकाणी मतदारसंघ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कर्नाटक या राज्याला लागून असलेल्या जिल्ह्यांची एकूण संख्या खालीलपैकी किती आहे? बघा कर्नाटक या राज्याला लागून असलेल्या बघा जिल्ह्यांची एकूण संख्या खालीलपैकी किती आहे? बघा कर्नाटक बघा या राज्याला लागून असलेल्या जिल्ह्यांची बघा एकूण संख्या सात जिल्हे या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, धन प्रभारित कण हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचे? बघा धन प्रभारित कण या ठिकाणी खालीलपैकी कोणता आहे? बघा प्रोटॉन बघा हे कण धन प्रभारित कण असतात. प्रश्न क्रमांक सातवा बघा, पूर्व भारतामधून खालीलपैकी कोणती नदी वाहते? बघा पूर्व भारतामधून खालीलपैकी कोणती नदी वाहते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा एक राहील, गंगा बघा ही नदी पूर्व भारतामधून वाहणारी नदी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सध्या लोकसभेचे अध्यक्ष खालीलपैकी कोण आहेत? बघा सध्या लोकसभेचे अध्यक्ष खालीलपैकी कोण आहेत? मग या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा चार राहील, ओम बिर्ला बघा हे सध्या लोकसभेचे या ठिकाणी अध्यक्ष आहेत.
प्रश्न क्रमांक नववा बघा, भारतामध्ये विचारले क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा खालीलपैकी कोणता? बघा क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा कच्छ बघा हा जिल्हा जो की गुजरात या राज्यामध्ये आहे, क्षेत्रफळाच्या दृष्टीने तो भारतामधला सर्वात मोठा तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक दहावा बघा, जांभा खडक खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये प्रामुख्याने आढळतो? बघा जांभा हा खडक खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये प्रामुख्याने आढळतो? बघा महाराष्ट्र राज्यामध्ये बघा कोकण या भागामध्ये बघा प्रामुख्याने जांभा हा खडक आढळतो. प्रश्न क्रमांक अकरावा बघा, सरदार वल्लभभाई पटेल यांना सरदार ही पदवी खालीलपैकी कोणत्या बघा चळवळीनंतर दिली गेली? बघा सरदार वल्लभभाई पटेल यांना सरदार ही पदवी खालीलपैकी कोणत्या चळवळीनंतर दिली गेली? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा एक राहील बारडोली बघा सत्याग्रहानंतर सरदार वल्लभभाई पटेल यांना सरदार ही पदवी दिली गेली. प्रश्न क्रमांक बारावा पहा, खेलो इंडियाचे आयोजन खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये करण्यात आले? बघा खेलो इंडियाचे आयोजन खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये करण्यात आले होते? बघा खेलो इंडियाचं बघा आयोजन बघा हे बिहार बघा या राज्यामध्ये खेलो इंडियाचे बघा आयोजन करण्यात आले होते. प्रश्न क्रमांक तेरावा बघा, रजिया सुलताना यांच्या वडिलांचे नाव खालीलपैकी काय होते? बघा रजिया सुलताना यांच्या वडिलांचे नाव बघा खालीलपैकी काय होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील इल्तुमिश. बघा हे रजिया सुलताना यांच्या वडिलांचे हे नाव आहे. प्रश्न क्रमांक चौदावा बघा, बघा लोकसभेमध्ये विचारले जास्तीत जास्त सदस्यसंख्या खालीलपैकी किती असू शकते? बघा लोकसभेमध्ये जास्तीत जास्त खालीलपैकी किती सदस्यसंख्या असू शकते? बघा पाचशे पन्नास बघा या ठिकाणी लोकसभेमध्ये या ठिकाणी जास्तीत जास्त या ठिकाणी सदस्यसंख्या असू शकते. प्रश्न क्रमांक पंधरावा बघा, पश्चिम महाराष्ट्रामध्ये विचारले तांबवे येथील सत्याग्रह यांचे नेतृत्व खालीलपैकी कोणी केले? बघा अशा प्रकारचा प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आला होता. प्रश्न क्रमांक बघा बाहुली बघा समान आर्थी शब्द या ठिकाणी आपला योग्य समान आर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे बाहुली. बघा कठपुतली ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक सतरावा बघा, अहिराणी भाषेमधला कवी असे खालीलपैकी कोणास म्हटले? बघा अहिराणी भाषेमधील कवी असे खालीलपैकी कोणास म्हटले जाते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा एक राहील बहिणाबाई चौधरी यांना पहा अहिराणी भाषेमधला कवी या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक अठरावा बघा, आवाजाची तीव्रता मोजण्यासाठी बघा आवाजाची तीव्रता मोजण्याचं एकक खालीलपैकी कोणतं एकक आहे? बघा डेसिबल बघा या एककामध्ये आवाजाची तीव्रता ही मोजली जाते.
प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, उत्तर महाराष्ट्रामधलं थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणतं आहे? उत्तर महाराष्ट्रामधलं थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणतं आहे? बघा तोरणमाळ बघा हे ठिकाण उत्तर महाराष्ट्रामधल्या ठिकाण थंड हवेचं ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक वीस बघा, सर्वाधिक शहरी लोकसंख्या खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? सर्वाधिक बघा शहरी लोकसंख्या खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? बघा महाराष्ट्र राज्यामध्ये बघा सर्वाधिक या ठिकाणी शहरी लोकसंख्या आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मध्य रेल्वेचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? बघा मध्य रेल्वेचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा मुंबई या ठिकाणी बघा मध्य रेल्वेचं मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अंजली भागवत बघा या खेळाडू खालीलपैकी कोणत्या खेळासंबंधीच्या खेळाडू आहेत? अंजली भागवत या खेळाडू खालीलपैकी कोणत्या खेळासंबंधीच्या खेळाडू आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील. अंजली भागवत बघा या खेळाडू नेमबाजी या खेळासंबंधीच्या खेळाडू आहेत. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावंच मिळतील. आणि बघा नोंदणी व मुद्रांक विभाग भरती आपल्याकडे बघा महत्त्वपूर्ण बघा आठ हजार प्रश्नांचे असेच महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत. जर तुम्हाला खरंच आपल्याकडचं हे पी डी एफ घ्यायचं असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे एकोणपन्नास फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचं आहे. बघा तुम्हाला हे सर्व I M P P D F तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेचच्या लगेच पाठवले जातील. बघा यामधले हे सर्व प्रश्न बघा खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा बघा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.